न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा उमरेमाळ येथे शेततळ्यात नवविवाहितेचा मृत्यू प्रकरण, नातेवाईकांची सुरगाणा पोलीस ठाण्याच्या गेटवर घोषणाबाजी, सुरगाणा पोलिसांवर व्यक्त केली नाराजी. आज दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी नवविवाहित तरुणी कावेरी योगेश जाधव, माहेरचे नाव कावेरी लक्ष्मण भरसट, गाव बेंदीपाडा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक हिचा मृतदेह सुरगाणा तालुक्यातील उमरेमाळ येथील शेततळ्यात आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला असून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला नाही. त्यांची मागणी आहे की तिच्या सासरच्या मंडळींना चौकशीसाठी पोलिसांनी तात्काळ ताब्यात घ्यावे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. दरम्यान संध्याकाळी सहा वाजता मयत मुलीच्या नातेवाईकांनी सुरगाणा पोलीस ठाण्याच्या गेटवर आक्रोश करत आक्रोश व्यक्त करत पोलीस प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. बघा सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूजवर नातेवाईक काय बोलले ते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सुरगाणा.
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? आम्हाला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
आज आज आमची मुलगी गेली, उद्या तुमची मुलगी जाईल.
जाईल म्हणजे जाईल. जेलमध्ये शेवटाची जाईल असा यांची पण पोलीस पोलीस बी ना तरी जाईल असा.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुलगा वर पाय.
आम्ही इथं आंदोलन करत आहे, हे पोलीस प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाहीये. आम्ही सकाळपासून वाट पाहतोय. सकाळी घटना पहाटे चार पाच वाजेच्या सुमारास घडून गेलेले, तरी आम्ही कायदा न हातात घेता काय पोलिसांना प्रशासनाला सहकार्य करतोय, पण प्रशासन आम्हाला सहकार्य करत नाही, आम्हाला न्याय देत नाही. तर आम्हाला न्याय पाहिजे. आज आमची मुलगी गेली, उद्या तुमची मुलगी जाईल. हे म्हणतात मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, मग एका हा न्याय आम्हाला कुठून मिळणार? कोण न्याय देणार आम्हाला? या आई बापांना न्याय कोण देणार? या प्रशासन प्रशासन सुद्धा आज याच्यावर काही लक्ष देत नाही. या प्रशासनाला काय करायचं मग? आम्ही जर त्यांना प्रेमाने सांगतोय, प्रेमाने कायदा, आम्ही कुठलाही कायदा हातात घेत नाही, तरी पण प्रशासन आम्हाला सहकार्यच करायला तयार नाही. सकाळी सात वाजेपासून आम्ही आलोय, सकाळी सात वाजे सात वाजेपासून आम्ही तिथं वाट पाहतोय. पोलीस आता जाणतील तेव्हा जाणतील, मग या घरच्यांना केव्हा घेऊन येणार? आमची मुलगी तर काही राहिली नाही आता. आमची मुलगी मुली तर जे काही व्हायचं होतं ते होऊन गेलं. यांनी मारून टाकलं का गळा दाबून मारलं, कसं मारलं त्याचा काहीच पाठपुरावाच नाही, परतावा सुद्धा केला नाही यांनी. या पोलिसा पोलिसा सुद्धा काही बोलू नाही राहिले.
त्यांना म्हणतोय तुमची का कायद्याच्या संरक्षण संरक्षणाखाली तुम्ही तिथं घेऊन या त्यांच्या घरच्यांना. त्यांच्या अंत्यविधी करायला सुद्धा ते घरचे यायला तयार नाही आणि त्याला पोलीस सुद्धा पोलीस सुद्धा जबाबदार आहेत, ते सुद्धा आणू आणू नाही राहिले. ते जर कायद्या कायद्याचे मालक आहेत तर मग आम्ही काय लोलक आहे का? हा? हे हे जर पोलीस पोलीस काही म्हणजे काही हातपाय हलवायलाच तयार नाही. हे शांत बसू राहिले, येतील येतील साहेब येऊ राहिले, आमच्या वरिष्ठांशी बोलतो.
पोलीस लोक सांगता येत येतील येतील, येतच नाही तर काय करायचं मग?
मग सकाळपासून आम्ही एवढी वाट बघतोय, मग यांच्या वरिष्ठ केव्हा येतील? मग
तरी लवकर म्हणजे ही जी घटना झाली याच्या याच्यावर लवकरच ऍक्शन घ्यायला पाहिजे पोलिसांनी. आता जर खूप वेळ झाला, आम्ही जेव्हापासून सांगतो तरी येत आहेत, अर्धा तास पंधरा मिनिटं असं करत करत त्यांनी जवळपास आज तास सहा वाजत आले तरी पण काहीच ऍक्शन घेतलेली नाही त्यांनी पोलीस प्रशासनाने. तरी त्यांनी लवकरच आता परत म्हणताय की वरचे जे पोलीस नाशिकचे येते येत आहेत, आता त्यांची वाट पाहतोय.
करायची.
नाही जर आले तर मग आम्ही ती कृती काय हातात घेणार नाही. जोपर्यंत त्यांचे घरचे येत नाही तोपर्यंत काही घेणार नाही आम्ही आता त्यांनी.
हे यायलाच तयार नाही तर आम्ही अंत्यविधी केव्हा करू? मग त्यांच्या घरच्यांना आम्ही जर यांना पोरगी दिली आहे, पाच पंच बसून आम्ही सगळे हे गोष्टी करून आम्ही यांना पोरगी दिली, जर येते यायलाच तयार नाही मग आम्ही अंत्यविधी कुठं करू? कोणत्या तोंडाने करू आम्ही? पोलीस प्रशासन कोणत्या कामासाठी आहे? जर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी इथे आहे तर मग हे कायदा सुव्यवस्था का राखत नाही? मग आम्ही कायद्याचं उल्लंघनच करत नाही ना.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.